धनगर समाजाचा समावेश आदिवासींच्या अंतर्गत केला जाऊ नये अशा पद्धतीचा प्रयत्न करण्याला आमचा अतिशय अतिशय तीव्र विरोध आहे की आदिवासींचा तसा कोणताही धर्म असत नाही, परंतु जर त्यांनी कुठला धर्म स्वीकारलेला असेल, ते कोणत्याही धर्माचे असतील तरीही त्यांना अनुसूचित जमातीचे म्हणजे आदिवासींचे असणारे जे काही अधिकार आहेत, हक्क आहेत, ते त्यांना मिळत राहतील. तो या संविधानिक भूमिकेला नाकारून ती पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करून अशा पद्धतीने RSS प्रणित संघटना या असंवैधानिक भूमिका घेत आहेत. या आदिवासी समाजामध्ये डिलिस्टिंगचा विचार आणून तशी मागणी करून आदिवासी समाजामध्ये एका अर्थाने विष पेरण्याचं कारस्थान RSS प्रणित संघटना करताना दिसत आहेत.
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावरून मोठं वातावरण तापले, तर दुसरीकडे धनगर आरक्षणाचाही मुद्दा मोठा गाजत आहे. धनगरांचं धनगड असं झाल्यामुळे आम्हाला STमध्ये आरक्षण मिळत नाही आणि ते आरक्षण लवकरात लवकर राज्य सरकारने, केंद्र सरकारने द्यावं अशी मागणी जोरात होत आहे. मात्र ST समाजामध्ये जर धनगर समाजाला मर्ज केलं तर STवर अन्याय होईल अशी भूमिका ही ST समाजातील लोकप्रतिनिधीची आहे आणि त्यातच सामाजिक कार्यकर्ते आणि STच्या आरक्षणासाठी भांडणारे संजयजी दाभाडे माझ्यासोबत आहेत. सर, जे 25 लोकप्रतिनिधी आमदार आता मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांनी त्यांची बाजू मांडली की धनगर समाजाला STमध्ये वाटा देऊ नये, तर तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण प्रकाराकडे पाहून तुम्हाला काय वाटतं?
आत्ता नागपूरला विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना त्या ठिकाणी महाराष्ट्रातले जे 25 आदिवासी आमदार आहेत आणि एक खासदार आणि 2 मंत्री आदिवासी समाजाचे यांच्या उपस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्यासोबत बैठक झाली. त्या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो. त्याच्यामध्ये याच्यामध्ये असं सगळ्या आमदारांनी, सगळ्या लोकप्रतिनिधींनी, आदिवासी लोकप्रतिनिधींनी आणि आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून ही स्पष्ट भूमिका मांडली की धनगर समाज हा OBC समाज आहे केंद्राच्या पातळीवर, महाराष्ट्रापुरता त्याला भटकेमुक्त म्हणून 3.5% स्वतंत्र आरक्षण आहे. अशा समाजाला ज्याचा आदिवासी असण्याशी, आदिवासीत्वाची जी लक्षणं आहेत त्याच्याशी जरासाही संबंध नाही, काडीचाही संबंध नाही, अशा धनगर समाजाचा समावेश आदिवासींच्या अंतर्गत केला जाऊ नये अशा पद्धतीचा प्रयत्न करण्याला आमचा अतिशय अतिशय तीव्र विरोध आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचा त्यांचा समावेशाचा प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही. गरज पडली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही रस्त्यावर येऊ आणि आमदारांनी पण सांगितलं आहे की आम्ही टोकाची भूमिका गरज पडल्यावर घेऊ, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आमचा हाच मुद्दा आहे की धनगर समाज हा आदिवासींशी त्यांचं कुठलंही नातं नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना आदिवासींच्या यादीमध्ये महाराष्ट्रामध्ये 45 अनुसूचित जमाती आहेत, त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला धनगर समाजाची त्याच्यामध्ये समावेशन नको आहे. तसं करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत असेल तर महाराष्ट्रातले सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी, ज्याच्यामध्ये 26 आदिवासी आमदार आहेत, 4 आदिवासी खासदार आहेत, त्याच्यामध्ये 2 आदिवासी मंत्री आहेत, हे सगळे त्या विषयावर अतिशय टोकाची भूमिकाचं पाऊल उचलतील हा स्पष्ट इशारा आम्ही या निमित्ताने सरकारला देऊ इच्छितो.
एक दुसरा असा मुद्दा आहे की जे आदिवासी बांधव आहेत त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार काही धर्म स्वीकारले, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, जे काही असतील, त्यांना आता भाजप आणि RSSची अशी भूमिका आहे की त्यांना डिलिस्टिंग करण्यात यावं, म्हणजे जे त्यांना ST प्रवर्गातून जे काही लाभ मिळत होते ते मिळू नये यासाठी भाजपची आणि एकूणच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ही मागणी आहे. त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आपल्याला माहिती आहे की RSS Vanvasi Kalyan Ashram, RSS आदिवासींना आदिवासी म्हणत नाही, वनवासी म्हणतात. आदिवासींचा जो जे मूळ मालक आहे त्या देशाचे, तो हक्क नाकारून त्यांना आदिवासीऐवजी वनवासी म्हणतात. आणि RSSचाच एक अजून संघटना आहे जनजाती मोर्चा, या आणि भाजपा, या सर्वांनी एकत्रितपणे असा प्रयत्न चालवलेला आहे देशभरामध्ये की ज्या आदिवासींनी ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म स्वीकारला असेल त्या आदिवासींना त्या राज्याची जी अनुसूचित जमातीची यादी असते, आदिवासींची यादी असते, त्यामधून त्यांना त्यांची हकालपट्टी करणे, त्यांना काढून टाकणे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ते त्यांनी वेगवेगळे मोर्चे या संघटनांनी, RSSच्या प्रणित वेगवेगळ्या संघटनांनी त्या पद्धतीचे मोर्चे महाराष्ट्रामध्ये काढले. देशभरामध्ये सुद्धा त्यांनी तशा पद्धतीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि एका अर्थाने अतिशय असंविधानिक, संविधानाच्या विरोधातली ही मांडणी आहे. संविधानाने नेमकं काय सांगितलेलं आहे आदिवासींच्या बाबतीमध्ये? आदिवासींच्या बाबतीमध्ये संविधानातली ही भूमिका स्पष्ट आहे, ती लिखित स्वरूपात आहे की आदिवासींचा तसा कोणताही धर्म असत नाही, परंतु जर त्यांनी कुठला धर्म स्वीकारलेला असेल, ते कोणत्याही धर्माचे असतील तरीही त्यांना अनुसूचित जमातीचे म्हणजे आदिवासींचे असणारे जे काही अधिकार आहेत, हक्क आहेत, ते त्यांना मिळत राहतील, धर्माचा विचार न करता. अशा पद्धतीची भूमिका ही संविधानाने घेतलेली आहे. परंतु या संविधानिक भूमिकेला नाकारून ती पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करून अशा पद्धतीने RSS प्रणित संघटना या असंविधानिक भूमिका घेत आहेत. आणि आदिवासींमध्ये जे वेगवेगळ्या सामाजिक गटांमध्ये आदिवासी आहेत, विशेषतः वेगवेगळ्या धर्मांमध्ये काही आदिवासी अनेक वर्षांपूर्वी ख्रिश्चन झालेले आहेत, काही आदिवासी फार अनेक वर्षांपूर्वी, शेकडो वर्षांपूर्वी त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारलेला आहे. ते आदिवासी त्यांचे परंपरा, रूढी परंपरा पाळत पण आहेत असं आपल्याला दिसतं. परंतु अशा पद्धतीने या आदिवासी समाजामध्ये डिलिस्टिंगचा विचार आणून तशी मागणी करून आदिवासी समाजामध्ये एका अर्थाने विष पेरण्याचं कारस्थान RSS प्रणित संघटना करताना दिसत आहेत. अशा पद्धतीने विशेषतः मणिपूरमध्ये आदिवासी आणि बिगर आदिवासी असा संघर्ष त्या ठिकाणी पेटवण्याचा प्रयत्न याच RSS आणि भाजपाने केला, तो त्यांच्या अंगलट आला. त्या ठिकाणी सुद्धा ख्रिश्चन त्या आदिवासींचं जे काही धर्म आहे त्याचं निमित्त करून त्या ठिकाणी एका अर्थाने विष कालवण्याचं काम त्या ठिकाणी संघप्रणित संघटनांनी केलं, भाजपाने सुद्धा केलं आणि संपूर्ण मणिपूर हा होरपळला त्याच्यामध्ये. तर तशा पद्धतीचं कारस्थान महाराष्ट्रामध्ये जर हे RSS आणि भाजप जनजाती मोर्चा वनवासी कल्याण आश्रम करत असेल तर समाजाचं जे समाजामधलं जो सलोखा आहे, समाजातलं जे एक नातं असतं, चांगलं जे एक भाऊबंदकीचं नातं असतं, ते कलुषित करण्याचा एका प्रकारचे प्रयत्न हा संघप्रणित संघटना करत आहेत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आदिवासी म्हणून त्यांच्या या प्रयत्नांचा विरोध करतो. संविधानाने जी भूमिका सांगितलेली आहे, संविधानाने ज्या तरतुदी दिलेल्या आहेत त्याचं पालन केलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने असंविधानिक, बेकायदेशीर आणि समाजाचा सलोखा बिघडवणाऱ्या भूमिका या संघटनांनी घेऊ नये ही आमची नम्रपणे मागणी आहे.
आपण बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद.